आणाला मागून आणून खायचं.
त्यांना कोण नाही. आमचा म्हणण्याचा उद्देश कसा, त्यांना फुलपाळीवर आतापर्यंत ही जगत आली, म्हातारी झाली तरी ह्यांना सरकार सुद्धा काही जागा द्याय नाही. याचा अर्थ तो म्हणजे ह्यांना काहीतरी द्यावा असा.
मित्रांनो, जय हिंद. आज आपण निघालेलो आहोत पुणे जिल्ह्यातील भिगवण या गावामध्ये, जिथे आपल्या म्हाताऱ्या आईला मुलगी हमाली काम करून तर कुणाची धुणं भांडी करून तिचा आणि आपल्या आईचा उदरनिर्वाह करत असते. राहायला पत्र्याची खोली आणि त्या खोलीमध्ये 2-3 भांडी, एवढाच त्यांचा संसार आहे. तर मित्रांनो, आपला सेवक आज त्यांची भेट घेऊन त्यांना थोडीशी मदत करणार आहे. चला तर मग. आमची खरेदी चालू असताना फळे गोड आहेत का हे बघायच्या नावाखाली आमच्या एका टीम मेंबरने नेहमीप्रमाणे आपला झटका मारलेला आहे. त्याचं आपलं ठरलेलं असतं, एक तरी झटका मारायचा. संत ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलेलं आहे, कधीतरी मला कोणत्या तरी प्रकारचे दुःख मिळणार आहे याची जाणीव ठेवून मी माझ्या आसपासची माणसांची जमेल तशी मदत केली पाहिजे. आणि म्हणूनच मित्रांनो, मी फूल नाही फुलाची पाकळी नेहमी मदत करण्याचा प्रयत्न करत असतो. आपण त्यांच्या घरी आलेलो आहोत आणि आता त्यांच्याबद्दलची थोडीशी माहिती पण आपण जाणून घेणार आहोत.
पोटात पोरगं होतं 5 महिन्याचं, तवा वारले मालक. आता त्याला 2 लेकरं आहेत ते. लग्न केलं तिकडंच त्याने. कुणी विचारताय का आईला कसली आहे न कसली नाही. आता चौघ लेक होत मला. चौघ लेक झाल्यावर दुसरं एक वारला, आता थोरला वारला आता मध्ये. आता आकाडाला 2 वर्ष होतेली थोरलेला.
थोरला एक भाऊ.
2 पोरं आहे ते त्याला. आणि एकाचं लग्न झालं, एकाचं नाही अजून झालं. नेहमी पिणार नाही राहत बाबा, कशाचं पुन्हा आहे ते. नाही कुणी नाही, सगळी वारली आमची, कुणी राहिलं नाही, आम्ही दोघीच आहो.
दोघीच होतो. तिला नाही बहिणी. माझ्या मावश्या होत्या ना सख्या, सगळ्या वारल्यात. मला मावशी नाही. ही आईला बहीण होती.
पांघरं आमचं गाव आहे, पांघरं देवराच्या पलीकडलं.
पांगर वाळवणी गाव आहे आमचं. हो, पांगर वाळवणी.
हा, कुणी नाही.
आता लहानपणापासून आम्ही इथंच राहिलोय.
मी काय म्हणते, लेक हायचं ते पुण्याला हायचं, काही कवा तरी येते तर काय करायचं.
शिमिटाचाच धंदा केलाय काम. हो.
हे सिमेंट इकून खाते, सिमेंट गोळा करायचं आणि इकून खायचं.
खातो. शिमिटातच जाते कामाला. काय
मला ऐका येत नाही आणि बहिरच व्हायला काय करावा.
मारतात की येतात जाते
संध्याकाळच्या आया बाया देते त्या शिळ्या पाळ्या तुकडं टाकडं तीच खायचं.
देतात. हो.
बरं नाही, मरता मरता वाचली, थंड भरली, थंडीनं हे काही असं पाय चालायलाच येईना. काय करावं. दवाखान्यातल्या गोळ्या या औषधात मस्त केलं.
मग केलं. औषध गोळ्या चालू आहेत.
काय करायचं, चालायला येईना.
उतार तर वय झाले होती गुडघे तसेच राहतात. त्याला काय आता आम्हाला कामवाले लोक चपाती कोणाची काय देत्यात.
देतात खायला. हा.
पैसे पाणी दवाखान्याला बी लागतात ते.
हो.
फुकट दवाखाना आहे का? देते त्या आया बाया जुनं पान नेसायला. काय करता, कोण घ्यायचं नाही आपल्याला नवीन.
हा हा हा.
त्यांना कोण नाही. आमचं म्हणण्याचा उद्देश कसा, त्यांना पाळीवर आतापर्यंत ही जगत आली, म्हातारी झाली तरी ह्यांना सरकार सुद्धा काही जागा द्याय नाही. याचा अर्थ तो म्हणजे ह्यांना काहीतरी द्यावा. ह्यांना अनाथ आश्रम मध्ये टाकण्यापेक्षा ही आपली करून खात्यात.
खात्यात करू.
ए खाते का करून?
आम्ही
मग हे तर बोला आता.
आता आम्ही करू यायला.
हा मग आता बोलू दे मला. ते तर माझ्या ते मी काय असतो माहिती का, त्यांना विचारतो तुला, मग म्हणलं का नाही म्हातारीला खायला घातलं का विचारतो मी. विचारा.
बरोबर. नाही, चांगलं आहे की उलट विचारलं पाहिजे ना.
अहो आई बाप कशाला तुम्हाला जन्म दिलं आणि उपासलं आणि फेकून दिलं असं नाही.
ठीक आहे.
त्याला किती ते तिने 9 दिवस आपल्या पोटात कुशीत वागावलं आणि 9 दिवसानंतर ती तिथं 10-15 वर्ष आणखीन काढावं लागतं. तर मोठं झालं की चूच आली की चारा देत नाही.
निघाले ते, निघाले ते.
निघाले चालला जहागीरदार इकडला तिकडला फुग हे आणि ह्याची शेळ टाकून आणि आईला घरी येऊन काय म्हणणार, मला भाकर नाही आज. इथं बघ आहे का काय. ते म्हातारीने आपलं शेळ तुकडं करायचं आणि ह्याने इकडं सोपं. विचार करा म्हणा, विचार करा म्हणा.
मित्रांनो, यांच्या चपलीची अवस्था अशी आहे की एक आईची आणि एक बापाची. आजींना त्रास होतो खाली बसायचा, त्यामुळे आमच्या टीमने त्यांच्यासाठी 2 खुर्च्याही आणल्या, चप्पल आणली, तसेच महिनाभराचे राशन, साडी, फळे आणि स्वीट होममधून त्यांच्या आवडीच्या काही गोड वस्तूही घेतल्या. कोणतीही व्यक्ती तुमच्याजवळ फक्त 3च कारणामुळे येते. एक प्रेमामुळे, दुसरी कमतरतेमुळे आणि तिसरे तुमच्या प्रभावामुळे. प्रेमामुळे आली तर प्रेम द्या, कमतरतेमुळे आली तर मदत करा आणि प्रभावामुळे आली तर मार्गदर्शन करा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर नक्कीच आपला सेवक या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या एका सपोर्टमुळे आम्हाला अजून काम करण्यास प्रोत्साहन आणि एक नवीन ऊर्जा मिळते. शेवटी एकच, संत तुकाराम महाराजांनी सांगितल्याप्रमाणे एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. त्यामुळे तुम्ही पण असे काम करत जावा की लोकांना आनंद मिळेल. धन्यवाद मित्रांनो.